दिवाळीच्या पारंपरिक प्रकाशोत्सवाबरोबरच साहित्यिक तेजाने उजळणारे विविध दिवाळी अंक हे समाजातील सृजनशीलतेचे प्रतीक आहेत. अशाच काही दर्जेदार दिवाळी अंकाचे प्रकाशन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या शुभ हस्ते शनिवारी पनवेल येथे त्यांच्या निवासस्थानी पार पडले. या सोहळ्यात अनिल रॉय संपादित स्टार पनवेल, दीपाली पारसकर यांचा यूथ महाराष्ट्र तसेच सनीप कलोते संपादित क्षितिज पर्व या दिवाळी अंकाचे प्रकाशन करण्यात आले. या प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार विजय कडू, संजय कदम, भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याक उपाध्यक्ष सय्यद अकबर, राज भंडारी, विशाल सावंत, आनंद पवार, गौरव जहागीरदार, चंद्रकांत शिर्के, केवळ महाडिक यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर म्हणाले की दिवाळी अंक ही आपल्या साहित्य संस्कृतीची जपणूक करणारी आणि विचार विनिमयाची महत्त्वपूर्ण परंपरा आहे. नवोदित लेखकांना आपले विचार समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी हे व्यासपीठ प्रेरणादायी ठरते असे सांगितले. तर संपादकांनी आपल्या आपल्या अंकाची वैशिष्ट्ये आणि विषयपर मांडणीबद्दल उपस्थितांना माहिती दिली. पनवेल परिसरातील साहित्य, समाजकार्य आणि पत्रकारिता क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीने हा प्रकाशन सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला.
खरं तर मी मोजले नाही, पण दिवाळी अंकानिमित्तानं शुभेच्छा दिलेल्या माझ्याकडे जे होते आणि आता भेट घेऊन गेलेले आहेत दिवाळी अंक काढतोय म्हणून, ते 150च्या आसपास आहेत, 150च्या आसपास आहेत. आणि अशा पद्धतीनं आज सोशल मीडिया जो आहे तो सोशल मीडिया आता म्हणजे लिखित अशा ह्या अंकांमध्ये निघतोय आणि चॅनलमध्ये सुद्धा चालू झालेला आहे. अतिशय आनंदाची गोष्ट आहे की प्रत्येक बारीक सारीक गोष्टी या समाजातील घडणाऱ्या चांगल्या वाईट प्रगतीच्या आणि अडीअडचणीच्या सुद्धा आपल्यावर मांडल्या जातात. संपादक अनिल राय यांचं 10 वर्ष हा स्टार पनवेल नावानं अंक निघतो आहे. ते सर्व आता बघा तो करतोय, यांचे एकंदरीत जी आहे फॅमिली ही अनेक वर्ष एकत्र राहून हे काम करतील अशी नक्की खात्री आहे. आणि म्हणून स्टार पनवेल या दिवाळी अंकाचं प्रकाशन झालेलं आहे आणि त्यांना मी त्या अंकाला मी मनापासून शुभेच्छा देतो आहे. हा अंक तुमच्या पसंतीला आहे. त्याचबरोबरीनं संपादिका दीपाली पारसकर यांचा युथ महाराष्ट्र हा सुद्धा अंक आज इथं प्रकाशित होत आहे. दिवाळीच्या निमित्तानं अनेक अंक निघतात. ही आपली महिला पत्रकार दिसायला लहानशी दिसते पण अंक फार छान काढलेले आहे तिने. तर झाशीची राणी म्हणजे हिचं फ्रंट पेजवर तिने फोटो घेतलेला आहे. म्हणजे दिवाळीच्या निमित्तानं सुद्धा आपण लोकांच्या समाजासाठी लढणाऱ्या झटणाऱ्या आहोत हे फ्रंट पेजपासून त्यांनी सुरुवात केलेलं आहे. आणि अंतरंगामध्ये सुद्धा झाशीच्या राणीवरती एक चांगला लेख तिनं लिहिलेला आहे. आरोग्यविषय, शिवाजी महाराज, शेतकऱ्यांच्या विषयी अशा अनेक लेख, कविता वगैरे त्यात आलेले आहेत आणि त्याच्यामुळे हा अंक आपल्याला वाचनीय होणार आहे. आणि म्हणून दीपाली पारसकर यांच्या युथ महाराष्ट्र अंकाला मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.